आपल्या आपल्या अधिकाऱ्यावरती किती जीवन आपला प्रेम आहे हे दिसून येते. इथे प्रमुख पाहुणे म्हणून आज आपले पवार साहेब आहेत, प्रशासन उपायुक्त पवार साहेब आहेत, कॅपू साहेब आहेत, उपायुक्त गायकवाड साहेब आणि सर्व जमले. इंगळे साहेबांनी आपल्याला खूप सहकार्य केलेलं आहे. इंगळे साहेब पदोन्नती समितीमध्ये आहेत, पवार साहेब आहेत. इंगळे साहेब मागासवर्गीय प्रतिनिधीमध्ये पण त्या टीममध्ये होते. आपल्या ज्या पदोन्नती झाल्या, ज्या लोकांना आता प्रमोशन काही नाही भेटलं, त्यामध्ये जास्तीत जास्त शरद पवार साहेब उपायुक्त, सुनील पवार साहेब, इंगळे साहेब यांचा फार मोठा खारीचा वाटा होता. म्हणजे एवढं की सगळ्यांनी म्हणजे प्रमोशन व्हावं, आपल्या लोकांना प्रमोशन मिळावं ह्यासाठी ह्यांनी तिघांनी खूप प्रयत्न केले. तसा मी साहेब आतापर्यंत आम्ही प्रतिनिधीच्या अधिकाऱ्याच्या विरोधात असतो दरवेळेला, की आम्ही म्हणतो की प्रतिनिधीचे अधिकारी फार एकदम म्हणजे काही अडचणी निर्माण करतात, पण आम्ही असं या वेळेला असं बोलणार नाही, कारण की तुमच्या का कार्यकाळामध्ये चांगल्या म्हणजे आम्हाला आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना प्रमोशन भेटले आणि त्यामुळे सुनील पवार साहेबांनी पण कुठल्याही कधी कर्मचाऱ्यांची गोष्ट अजूनपर्यंत अडवत नाही. कुठली फाईल असो की कोणती असो, पण सुनील पवार साहेबांनी कधी अडवलं नाही की कायदा, ते पण कायदा आपल्या मला पवार साहेब पण म्हणतात किंवा काही म्हणजे सांगतात की कायदा हा आहे पण त्यातून मार्ग काढायचा असतो, मग त्यांनी आतापर्यंत मार्ग काढत आले. आणि खरोखरच इंगळे साहेबांना मी कधी रात्री बेरात्री कधी फोन केला आहे आणि त्यांनी मी सर ह्या कर्मचाऱ्याची अशी आहे म्हणजे अशी अडचण आहे आणि आपण ह्या कोणत्या मार्ग म्हणजे ह्याच्यात बसवायचं, पण साहेबांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आपल्याला आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या बद्दल त्यांना म्हणजे भावनिक अटॅचमेंट आहे साहेबांची. मलाही खूप अटॅचमेंट आहे की आम्हाला कधी अडचण आम्ही विचारलं तर ते स्वतःहून सांगायचे आणि कधी फोन टाळला नाही. आणि जसं बोलले आता की बाबा शिपाई जरी डायरेक्ट त्यांच्याकडे गेला तर ते मोकळं होतं. त्याच्या अगोदर जे सुभाष शिंदे होते ते पण आपल्या जवळचे होते, त्यांच्याकडे तीन तीन चार्ज असायचे, पण साहेबांनी एकच चार्ज घेऊन सगळ्यांच्या मध्ये म्हणजे सगळ्यांना न्याय दिलाय. आणि विशेष म्हणजे पदोन्नती समितीमध्ये असल्यामुळे तर त्यावेळी तर एकदमच आपल्या बाजूने बऱ्याचशा बाजू मांडून त्यांनी पवार साहेब असो हे पवार साहेब असो त्यांनी चांगलं काम केलंय. मी यांना पुढील वाटचालीसाठी माझ्या आपल्या सर्वांच्या वतीने, संघटनेच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. साहेब कधी अडचण लागली तर नवी मुंबईत आम्ही आहोत, आमची आठवण ठेवा फक्त.
बदली होतोय आणि मी अनेकदा बघितलेलं आहे की बदली झाली, अधिकाऱ्यांनी सी टी सी दिला आणि दुसऱ्या दिवशी निघून गेला असं होतं. पण आपण इंगळे साहेबांना निरोप समारंभ देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात हे दर्शवतं की साहेब आपल्यासाठी या सर्वांच्या मनात खूप मोठं आदराचं स्थान आहे. म्हणजे किंबहुना मी असं म्हणेन की आज या ठिकाणी जे आपले अधिकारी बसलेले आहेत हे सर्वच अधिकारी प्रतिनिधीच्या अधिकाऱ्यांबद्दल आदर नसतो असं बऱ्याचदा वाटतं, पण हे चार अधिकारी किंवा इथे बसलेले अधिकारी असे आहेत की ज्यांच्याबद्दल आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना आम्हाला मनापासून आदर वाटतो की त्यांनी आपल्या या नवी मुंबई महानगरपालिकेच्या आकृतीबंधाला आणि पदोन्नती, त्यानंतर आश्वासित योजना, त्यानंतर बदल्या करणे किंवा निलंबन संपुष्टात आणणे आणि त्यानंतर पद पदोन्नत्या करणे, या सर्व बाबी ज्या आपल्या सेवेशी निगडीत आहेत, या सर्व बाबींशी निगडीत हे चार अधिकारी आपल्यासमोर आहेत की ज्यांनी रोस्ट म्हणजे आकृतीबंध बनवणं, त्यानंतर आकृतीबंधाला मान्यता घेणं, त्यानंतर रिक्रुटमेंट रूल बनवणं, त्याला मान्यता घेणं, त्यानंतर रोस्टर तपासणं, रोस्टरला मान्यता घेणं आणि त्यानंतर आपल्या या आयुक्तांनी बनवलेली जी टीम आहे म्हणजे पदोन्नती समिती, निलंबन आढावा समिती किंवा बदलीसाठी आता मंडळ बनवलेले याच्या ह्या सर्व याच्यामध्ये हे चौ चारही अधिकारी आहेत आणि या अधिकाऱ्यांनी सकारात्मकदृष्ट्या आपल्याकडे पाहिलं. आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचा आकृतीबंध सक्षम असेल आणि रिक्रुटमेंट रूल सक्षम असतील तर इथे चांगले अधिकारी येतील, इथले चांगले अधिकारी या डोलारा सांभाळतील आणि नवी मुंबईला यापुढे काही समस्या येणार नाहीत या अशा अपेक्षेने त्यांनी आत्तापर्यंत काम केलं. आणि त्यातला महत्त्वाचा कणा असतो चीफ ऑडिटर. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सचिव आणि चीफ ऑडिटर हे काही आयुक्तांच्या अंडर काम करत नसतात, तर हे आपल्या स्थायी समितीच्या महासभेच्या काम करतात आणि त्यामुळे त्यामुळे त्यांना संवैधानिक अधिकार प्राप्त झालेले असतात की निलंबन आढावा समिती, पदोन्नती समिती किंवा बदली समिती याचे ते अनभिषिक्त सदस्य असतात. कोणीही जरी नसला तरी chief auditor is always the member. आणि त्यांनी याचा म्हणजे ह्या आपल्या या पदाचा असा उपयोग केला की जेणेकरून आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेची पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना किंवा बदल्या ह्याच्याबद्दल अतिशय सकारात्मक निर्णय घेतले. आणि तुम्ही आम्ही सर्वजण जाणतो की आपल्या महापालिकेचा कणा म्हणजे आपली आर्थिक घडी असते आणि आर्थिक घडी जर आपला प्रशासक किंवा आपले कॅफो किंवा आपले खर्च करणारी मंडळी ही जर कसाही वारेमाप खर्च करायला लागली तर आपली ही घडी विस्कटायला काही वेळ लागत नाही. आणि त्या घडीवर लक्ष देणारे मग आपले चीफ ऑडिटर असतात. त्यांनी म्हणजे आता बऱ्याच जणांना आपल्याला ट्रेझरी रूल्स, कोषागार अधिनियम माहीत नसतात, पण असे अधिकारी आल्यानंतर आमच्यासारखा अधिकारी ज्याला काही कळत नाही तो सुद्धा कोषागार अधिनियम वाचतो, त्याच्यातले आपले प्रोव्हिजन्स बघतो आणि त्यानुसार आपण काम करायला पाहिजे हे लक्षात येतं आणि मग त्यानुसार काम करतो. जेव्हा जेव्हा मला ऑडिटचे प्रॉब्लेम यायचे, जेव्हा जेव्हा ऑडिटचे काही ट्रेनिंग लागायचे किंवा तुम्ही गेल्या दोन तीन वर्षामध्ये ऑडिटचे बरेचसे मुद्दे कमी कमी करत आणले होते, ऑडिट बरेचसे मुद्दे वगळले गेले होते आणि ते प्रभावीपणे कसे वगळावे यासाठी मी सरांना वारंवार फोन करायचो आणि सर त्याच्यातले मुद्द्यातलं निराकरण करायचे, मला समजवायचे की हे असं असल्यामुळे हा कधीच निघणार नाही, हा स्टँडिंग कमिटीत जाईल किंवा हा अमुक ठिकाणी जाईल, त्यामुळे तो जर जायचा असेल तर आपल्याला अशा अशा स्टेप्स घ्यायला हव्यात. मग मी माझ्या डेप्युटी अकाउंटंटला किंवा ए ओला सांगून त्या स्टेप्स कमी करायचो. आणि हे इतकं अगदी बारीक मायक्रो प्लॅनिंग करून आपल्याला सांगतील असे अधिकारी फार विरळ असतात. मी म्हणजे आपली महापालिका भाग्यशाली आहे की जितेंद्र इंगळेंसारखे अधिकारी आपल्याला भेटले, त्यांनी सकारात्मकदृष्ट्या काम केलं. गेली साडेतीन वर्ष म्हणजे खूप अधिकाऱ्यांचं नाव गवगवा वगैरे होतं, पण he work very silently.
जेव्हा फोन करायचा तेव्हा आमच्या दीड दीड तास गप्पा व्हायच्या, पण अदरवाईज आपल्याला कुठेतरी लाईमलाईटमध्ये आहे, कुठल्या तरी समारंभात काहीतरी उधळण सुरू आहे किंवा पेपरमध्ये नाव आलेलं आहे, असं काही न करता त्यांनी खूप अंडरप्ले करत सायलेंटली काम केलं. आणि हेच उदाहरण आपल्याला घालून दिलेलं आहे की आपण गवगवा न करताही सायलेंटली कागदावर व्यवस्थितरित्या काम करू शकतो आणि आपलं काम अधिक पुढे नेऊ शकतो. सर, तुम्ही गेल्यानंतर खरंच फार मोठी पोकळी इथे उभी राहणार आहे आणि तुमची वारंवार आठवण येत येत राहील. परंतु बदल्या ह्या आपल्या जीवनाचा एक अनभिषिक्त भाग आहे, आपल्याला अविभाज्य भाग आहे, तो बदल्या होतच राहतात. फक्त एवढंच आहे की फार काही बोलायचं होतं, पण जसं म्हणतात की when the heart is full the words are few. जेव्हा हृदय भावनांनी तुडुंब भरलेलं असतं तेव्हा ओठी येणारे शब्द फार थोडे असतात. फक्त हेच बोलतो की तुमच्या पुढच्या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा सर. धन्यवाद.
म्हणजे इथून बदली झाली म्हणून आज हा कार्यक्रम घेतोय. जितेंद्र इंगळे साहेबांसोबत आम्ही आत्तापर्यंत फक्त म्हणजे पालिकेमध्ये फक्त तीन कारणांनीच भेटायचो. एक तर एच ओ डी मिटिंगमध्ये त्यांचे कोणतेही विषय नसायचे तरी अशी एकही एच ओ डी मिटिंग नाही की त्यांनी ती मिस केली नाही.
येस.
दुसरं आमची पदोन्नती समिती, आणि पदोन्नती समितीचा असं विशेष आहे की ते सिंगल हँडेडली आम्हाला सर्व गाईड फिलॉसॉफर काय मार्ग काढायचा असेल असे मार्गदर्शक पदोन्नती समितीचे. म्हणजे असं व्हायचं की कधी पदोन्नती समिती फार दिवसातून झाली नाही तर त्यांचा फोन यायचा की पवार साहेब काय आपलं जा जमा झालंय का मटेरियल, काय गोळा झालंय का, लावून टाका लगेच, देऊन टाकू पदोन्नती त्या लोकांना. आणि तिसरी म्हणजे कुठली इन्फॉर्मल पार्टी असेल तर ते तिथंही कायम आवश्यक, अशी तिसरी बैठक म्हणजे इन्फॉर्मल. अशा तिन्ही ठिकाणी कधीही प्रेशर घेणार नाही, तिन्ही ठिकाणी हॅप्पी गो लकी, जे समोर येईल त्याच्यावर डिसिजन घेऊन हसत खेळत राहणारे असे व्यक्तिमत्व. कामाचं ते कधीच आमच्याशी डिस्कस केलं नाहीत, कारण त्या त्यांचं रिपोर्टिंग सावंत साहेबांनी सांगितलं की डायरेक्ट, की यांनीही सांगितलं त्यांचं रिपोर्टिंग स्टँडिंगला असतं, स्टँडिंग नसल्यामुळे डायरेक्ट रिपोर्ट रिपोर्टिंग क आता आयुक्त तर प्रशासकांनाच होतं, त्याच्यामुळे प्रशासकीय असा फारसा संबंध आला नाही. पण पदोन्नती समितीचे एक मेंबर म्हणून नेहमी स्मरणात राहतील आणि कायमच आता आता कोण मेंबर होईल माहीत नाही, परंतु इंगळे साहेबांचं नेहमीच मिस होईल. आता काही दिवसांनी मीही जाईल, त्यामुळे परत <laughs> मिस होईल. की पवार साहेब कधी लावताय मीटिंग, एवढाच, दुसऱ्या कुठल्याही कामासाठी मी त्यांचा फोन यायचा नाही. पवार साहेब कधी लावताय मीटिंग एवढंच होतं. अतिशय चांगले उत्कृष्ट आणि खेळीमेळीच्या वातावरणात आमच्या सगळ्या समितीच्या मीटिंग पा पार पडायच्या. की पदोन्नती समिती म्हणजे असं असतं की ठीक आहे लिस्ट ठेवायची समोर आणि ठीक आहे आले आले डॉक्युमेंट, पण असं न करता प्रत्येक इंडिव्हिज्युअल केस इवन तुमची पदोन्नतीची असेल किंवा कालबद्ध पदोन्नतीची असेल, इंडिव्हिज्युअल केस ही डिस्कस व्हायची आणि त्या डिस्कशनमधून आमचंही नॉलेज गेन व्हायचं. कुठला नवीन जी आर वगैरे जर आला तर साहेबांचं नेहमी असायचं की मला तो पाठवा, मी अभ्यास करतो, असं नाही की आम्ही काही सांगितलं किंवा काय सांगितलं की ते फक्त विश्वास ठेवतील, परंतु नवीन शिकण्याची सुद्धा त्यांच्यामध्ये फार उमेद होती की कुठला नवीन जी आर वगैरे आला तर ते अभ्यासासाठी मागवून घ्यायची त्यांच्या पर्सनल कलेक्शनला. असे इंगळे साहेब आज बदली होऊन आपल्यातून ठाण्याला चाललेत. त्यांच्या जागी कोण येणार माहीत नाही, <laughs> कॅपू साहेबांकडेच आता चार्ज दिलेला आहे, परंतु त्यांच्या ज्या जागी येणारे सुद्धा इंगळे साहेबांसारखेच हॅप्पी गो लकी पर्सन्स असावे, चांगलं ऑडिट करावं पालिकेचं. ऑडिटमध्ये फारसं काही काढू नये अशी अपेक्षा असते. तरी त्यांचा तीन वर्ष I think इथं कंप्लीट झाली त्यांची, साडेतीन वर्ष. त्यांना मी पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
साहेब, आदरणीय अतिरिक्त आयुक्त पवार साहेब, प्रशासनाचे प्रमुख पवार साहेब, गायकवाड साहेब आणि सर्व बंधू भगिनी, कर्मचारी, स्टाफ.
इंगळे साहेबांच्या कॉन्फरन्सवर घ्या. इथे बाजूला आहे ना कॉन्फरन्स.
ते इंगळे साहेब हे माझे बॅचमेट आहेत आणि माझे मित्र आहेत.
हो हो
म्हणजे जेव्हा शासकीय सेवेत आम्ही लागलो तेव्हापासून आम्ही एकत्रित आहोत.
खिल्लारे मॅडम येतील.
योगायोगानं आम्हाला एकत्र काम करायचा प्रसंग आला नवी मुंबई महापालिकेमध्ये. त्यांची पोस्टिंग झालेली होती ऑलरेडी आणि नंतर माझी बदली झाली. तुमचा बॅचमेट जर एक ठिकाणी तिथेच असेल तर तुम्हाला खूप बरं वाटतं की बाबा आपल्या खास कंपनीतला अधिकारी आपला तिथे आहे. त्याच्यामुळे काय होतं की दिवसभरात इतराशी नसेल तर आम्हा दोघाची हे दररोज भेट होणारच. म्हणजे दुपारी किंवा त्याच्याबरोबर दुपारी जेवणाला आम्ही सोबतच असतो. त्याच्यामुळं जेवण करताना कार्यालयीन कामकाजाच्या गप्पा असतील, प्रशासनिक कामकाजाच्या गप्पा असतील किंवा शासन स्तरावरच्या किंवा पर्सनल लेवलच्या, त्यामुळं आम्हाला ह्या गोष्टी शेअर करण्यासाठी भरपूर वेळ भेटायचा. आणि काही समस्या कामकाजामध्ये असेल तर ते सोडवण्यासाठी एकमेकाशी विचारविनिमय होणे आणि एकमेकाला सल्लामसलत होण्याचा जो भाग होता तो रोज घडत असे. आणि योगायोगानं आता त्यांच्या चॉईसप्रमाणे ते आता ठाणे महापालिकेला गेलेले आहेत आणि त्याच्यामुळं माझ्यासाठी म्हणजे जसं सर्वांना सर्वांच्या आपुलकीचं, सर्वांची इंगळे साहेबांचं नातं होतं, त्याच्यामुळे इंगळे साहेब जाताना सर्वांना म्हणजे एक मनमोकळा चांगला अधिकारी जात आहे असं वाटतंय. तसं मला रोज माझा कंपनीमध्ये असणार आहे, रोज अधिकारी, आता मी एकटा असणार आहे. त्याच्यामुळं इंगळे साहेब तिथे गेले तर तिथेही त्यांना बॅचमेट आहेत. तिथेही म्हणजे हा वर्षाचा जो अनुभव आहे इथला, महापालिका त्यांना पहिल्यांदा होती तरी अतिशय चांगलं काम त्यांनी केलेलं आहे आणि इव्हन प्रमोशन याच्यामध्येही त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. हाच कामाचा अनुभव त्यांना तिथं ठाणे महापालिकेमध्ये कामी येईल. तिथल्या कामकाजासाठी माझ्या त्यांना भरघोस शुभेच्छा. जरी इथं फिजिकली संपर्कात नसू तरी फोनवर संपर्कात असूच आपण. काय.
सन्माननीय पवार सर, बाळे सर, आमचे सर्व colleagues, Pawar sir, Khillare madam, Gaikwad साहेब,
तेच बेटा बोल. हां, मीटिंग चालू आहे. बरं, करतो.
रवींद्र साहेब, सावंत साहेब आणि आजची सत्कार मूर्ती इंगळे साहेब.
हां, करतो करतो.
म्हणजे जेवढी त्यांचं व्यक्तिमत्व इतकं भव्य दिव्य आहे, तितकाच त्यांचा स्वभावसुद्धा दिलखुलास आहे. म्हणजे मी नवीन आले आणि मग हळूहळू एकमेकांशी म्हणजे अशी ओळख झाली आणि इंगळे साहेबांशी जेव्हा मी पहिल्यांदा बोलले तर मला असं अजिबात वाटलं नाही की आपण आपल्या एक सिनियर ऑफिसरशी बोलतो. मला असं वाटलं माझ्या घरातल्या एखाद्या वरिष्ठ व्यक्तीशी, जसे मोठे भाऊ असतील किंवा वडील वगैरे असतील, त्या पद्धतीने त्यांच्याशी बोलते. आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टीचं सुद्धा त्यांनी मला माहिती दिली, अनेक अशा गोष्टी सांगितल्या ज्याच्यामुळे आपल्याला एक अवेअरनेस जो येतो नवीन असताना तो.
हो हो, येस.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा अतिशय मिश्किल स्वभाव, म्हणजे हसतमुख काय म्हणतात ते कोट्या करणे जो प्रकार असतो तो मी इंगळे सरांकडून बघितला. आणि एक छान ग्रुप तयार झाला होता सर. तुम्ही म्हणजे आम्ही आलो आणि लगेचच तुम्ही चाललायचं वाईटही वाटतं. संघरत्न मॅडम, मी आम्ही नेहमी तुमच्याबद्दल बोलत असतो की सरांकडे जाऊया, जरा माहिती पण मिळते आणि थोडंसं स्ट्रेस कमी होण्याचं जे असे कमी जागा असतात तिथे इंगळे साहेब, उबाळे साहेब आम्ही बसलो, गप्पा मारलो, गायकवाड साहेब पण असतात, तर त्यावेळेला मग तो टेन्शन सगळं निघून जातं आणि नव्याने एक आपल्याला उभारी येते. तर ही जागा आम्ही मुकणार आहोत, पण ठाणे आमच्या जवळच आहे आणि <laughs> आमचं पूर्वी आम्ही ठाण्यात काम केलेलं असल्यामुळे तो एक धागा आहेच. तर मगाशीच आम्ही बोललो दोघीजणी की सरांना पण ठाण्याला जाऊन पण भेटूया. तर पण तरी पण सर आम्ही सगळेच तुमच्या सहवासाला आणि तुमच्या मार्गदर्शनाला मुकणार आहोत याची खंत आहे. पण तुम्हाला चांगली जागा मिळाली आणि घराजवळ I think असल्यामुळे तो तुमचा प्रवास सुकर होणार आहे. म्हणून तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या सगळ्यांकडूनच आपल्याला शुभेच्छा देते आणि असेच तुम्ही हसतमुख, आनंदी आणि आम्हाला विसरू नका फक्त.
आणि माननीय इंगळे साहेब, ज्यावेळेला मी सुरुवातीला इथे जॉईन झालं होतं तर ऑफकोर्सली मी सगळ्यांच्या केबिनला सगळ्यांना व्हिजिट केली आणि साहेब इतके रिलॅक्स होते, तर त्यावेळेला कळलं की नवी मुंबईचं ऑडिट जे आहे ते
रिलॅक्स.
व्यवस्थित आहे.
<laughs> म्हणजे साहेब इतके व्यवस्थितपणे ते हाताळत आहेत. त्यांनी जसं की मॅडम म्हणाल्या की त्यांनी इथले सगळे ऑफिसरला बऱ्यापैकी समजून घेऊन त्यांच्या किती चांगल्या फाईल्स निघतील किंवा त्यांना कुठे अडचण येणार नाही त्या फाईल काढताना, की ते व्यवस्थितपणे त्या कामही केलं पाहिजे अशा पद्धतीने मार्गदर्शन करायचे. आणि इंगळे साहेब आणि उबाळे साहेब म्हणा किंवा सगळ्यांच्याच केबिन ह्या आपल्याला एकदम वातावरण शिथिल करायला किंवा वातावरणामध्ये एकदम आल्हाददायक बनवायला फार त्यांनी मदत केलेली आहे.
कम्फर्ट.
आम्ही असं म्हणालो होतो की आपण जाऊन टी एम सीला साहेबांना भेटूया की टी एम सीचं वातावरण काय जरा तेही बघूया, पण तुम्ही टी एम सीचा मार्ग आम्हाला तुमच्यामुळे अजून एकदा सुकर करून दिलेला आहे. आम्ही येतो भेटायला.
पुढची पोस्टिंग तिकडेच आहे तुमची, पुढची पोस्टिंग तिकडेच आहे.
तिथलं ऑडिट करून आम्हाला सांगा.
की यावं की नाही तिकडे.
तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
येस, धन्यवाद.
पेक्षा जास्त वाव त्यांना त्या ठाणे महापालिकेत मिळणार आहे, कारण ठाणे महापालिकेत प्री ऑडिट आहे, इथं पोस्ट ऑडिट होतं. पोस्ट ऑडिट असल्यामुळं तुम्हाला इथं कोण जास्त तुमच्याकडे येत नसतील लोक, पण आता प्री ऑडिट आहे म्हणल्यावर तुमच्या शहराशिवाय ती फाईल कुठं जाणारच नाही.
जाणार नाही.
ते मला त्या मी नगरला असताना एक अनुभव होता माझ्याकडे पण.
नगर विकास मंत्र्याचं पण लक्ष आहे.
महत्त्वाच्या भूमिकेने नेहमी त्यांनी माझ्या बाबतीत तरी प्रत्येक बाबतीमध्ये एकदम चौकशी करण्याचं जे आहे, म्हणजे मी जॉईन झाल्यापासून ते अगदी आजपर्यंत, अगदी चालता चालता जरी लिफ्टमधनं कधी निघाले, मी वरती येत असेल किंवा क्रॉस जरी झालो तर एकदम हे करा, असा प्रेमळ आणि मायेचा स्वभाव. कधी काही गायडन्स लागला तर त्यांनी नेहमी केलेला आहे. असं हे सर, नेहमी आम्ही तुमच्या संपर्कात राहू, तुमचं मार्गदर्शनही आम्हाला करत राहा. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो.
म्हणजे ज्यावेळेस आपले अगोदरचे ज्यावेळेस सर रे हे झाले, म्हणजे आता आपण म्हणतो ना की ऑडिटला घाबरायला पाहिजे, तसं नाही आहे. परंतु जर समजा कुठे जर समजा आपल्याकडे काही प्रॉब्लेम होत असतील आणि हे जसं सोमनाथने सांगितलं की हे प्रॉब्लेम्स आहेत, हे सॉल्व्ह झाले पाहिजेत, अशा प्रकारे जर मायेने जर समजून सांगणारा ऑफिसर असतो तो कधी पण आधारवड वाटतो. अशा प्रकारे आपण असं म्हणतो की आधारवड आमच्याकडनं म्हणजे दुसऱ्या महापालिकेत तसं आहे. तर तुम्ही खरंच मनाने खरंच चांगले आहात, अशाच प्रकारे तुम्ही आयुष्यभर हे राहावं. आता माझ्या माहितीप्रमाणे तुमचे रिटायरमेंटचे शेवटचे दोन वर्ष राहिले आहेत असं काहीतरी आहे. रिटायरमेंट आता म्हणजे इथून पुढे इथून पुढे आयुष्यामध्ये आमच्या तुमचं मार्गदर्शन असंच कायमस्वरूपी राहावं आणि अशाच प्रकारे मोठ्या भावासारखे तुम्ही आमच्या मागे उभे राहावं एवढीच अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
कोणत्याही पदावर जरी गेलो तरी तिथं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवायचा आणि पुढे जायचं. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यात जर घडत गेला, हे चांगलं तुमचं एक चांगलं करिअर तुम्हाला मिळेल आणि मनाला महत्त्वाचे म्हणजे रात्रीची झोप लागेल, हे तितकंच खरं आहे. कारण स्ट्रेसमुळे बऱ्याच वेळेस आपण स्ट्रेस घेतल्यामुळे आपल्या तब्येतीवर परिणाम होतो. तर त्याच्यामुळे तुम्ही तुमचं ताणतणाव कमी करण्यासाठी तुमच्या ऑफिसमधून सुरुवात करा. You should be very positive. तुमच्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन चला. तुम्ही जरी अधिकारी असले तरी सोबत घेऊन चला, कारण त्यांना त्यांचा सुद्धा एक चांगला गुण असतो जो आपल्याकडे नसतो. त्यांच्याकडून शिका. शिकण्याला वय नसते ना, शिकत राहा आणि हे शिकलंच पाहिजे.
असं ते आहे. त्याप्रमाणे या महापालिकेने मला खूप काही दिले, खूप चांगले अनुभवसुद्धा दिलेले आहेत. आणि या महापालिकेतून एक या नवीन आपले आयुक्तांची ऊर्जासुद्धा मी घेऊन जात आहे, जेणेकरून पुढे ठाणे महापालिकेमध्ये ती निश्चित कामी येईल. हसू नका सोबत. तर हे हे जे आहे अशाच प्रकारे आपण काम केलं तर नक्कीच तुमच्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळेल. घरी गेल्यावर एक शांत झोप लागेल. आणखीन काय पाहिजे आयुष्यात, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय हवं, असं ते आहे.
खाली बसलोय क्या बोलतोय?
धन्यवाद सगळ्यांनी.